सोलापूर शहरातील दीक्षित नगर परिसरात पाणी पुरवठ्याची समस्या दिवसेंदिवस गंभीर होत चालली आहे. गेल्या अनेक दिवसापासून या भागात नियमितपणे पाणी मिळत नाही. आठ दिवसानंतर एकदाच पाणी सोडले जाते, तेही अत्यंत कमी दाबाने आणि रात्री दोन ते तीन वाजताच्या सुमारास येते. या अनियमित पुरवठ्यामुळे नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी अक्षरशः त्राही त्राही करावी लागत आहे. महापालिकेच्या निष्काळजीपणाबद्दल परिसरातील नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. नागरिकांचे म्हणणे आहे की महापालिका प्रशासनाला अनेक वेळा तक्रारी करूनही कोणतीही ठोस कारवाई होत नाही. अधिकारी केवळ आश्वासनांवर नागरिकांना झुलवत आहेत. या समस्येची दखल घेत काँग्रेस कमिटीचे शहर उपाध्यक्ष इरफान शेख यांनी दीक्षित नगरमधील रहिवाशांसह महापालिका आयुक्तांना निवेदन दिले. निवेदनात स्पष्ट मागणी करण्यात आली आहे की पाणी वेळेवर आणि पुरेशा दाबाने सोडण्यात यावे, तसेच नियमित वेळापत्रकानुसार पाणी पुरवठा न झाल्यास नागरिक रस्त्यावर उतरून आंदोलन करतील असा इशारा देण्यात आलाय. स्थानिकांच्या मते पाणी पुरवठा विभागाकडून दुर्लक्ष होत असून जबाबदार अधिकाऱ्यांकडून उत्तरदायित्वाची कमतरता दिसून येत आहे. दर महिन्याला पाणीपट्टी भरतो, पण पाणी मात्र मिळत नाही, अशी संतप्त प्रतिक्रिया रहिवाशांनी दिली आहे. नागरिकांचा रोष वाढत असताना महापालिकेचे अधिकारी मात्र मौन बाळगून आहेत. दीक्षित नगरसह अनेक परिसरामध्ये पाणी टंचाईचा प्रश्न अजूनही कायम असून प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे नागरिकांचा संताप दिवसेंदिवस वाढत आहे.
पाणी आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा, नाही कुणाच्या बापाचा,
पाणी आमच्या हक्काचा, पाणी आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा.
शांताबाई शरणप्पा करुटे. आम्ही राहतो बा डिस्ट्रिक्ट नगर भाग तीन. आमच्या घरात पाणी आलंय, आमच्या घरात पाणी आलंय, घर पडलंय. चार लेकराला घेऊन आपण लोकांच्या घरात झोपलो. आम्हाला काही नोजन भेटले नाही, काय पैसे भेटले नाही, काय म- अनाज भेटले नाही. आमचं अनाज तर लई गेलं आमच्या घरातलं, भांडी कोंडी समजा गेलं ती. आम्हाला कोणच बघितलं नाही.
आज तुम्ही घागरे घेऊन महापालिकेत आलो, काय तुमची मागणी होती काय?
आमची भेटीनं झालंय बघा साहेब.
नाम तनवीर, सलाम अलैकुम. पानी हमारे पास आता नहीं टाइम पर, क्या नहीं, पानी गटर का पी रही तो सात दिन के एक बार पानी छोड़ता, पानी फास्ट नहीं है. मोटर जल को भी पानी कुछ भी नहीं मिल रहा हमारे को. पानी दो दिन को करो हमारे रास्ते क्या तो भी पाइप लाइन बड़ा बटाओ जरा हमारे को.
पानी कब आता? कब आता पानी? कब आता?
पानी सात दिन को, आठ दिन को आता.
टाइम टाइम
टाइम आता है हमारा दो बजे या चार बजे, ऐसा टाइम को आता है. अलग अलग टाइमिंग है सब पानी का हमारा.
टाइम फिक्स नहीं है तुम्हारा?
हाँ, चार का दो का टाइम है हमारा, हमारा पानी हमारे को मिलता नहीं.
माझं नाव इरफान शेख, सोलापूर शहर काँग्रेस उपाध्यक्ष. मागील काही महिन्यामध्ये जे पाणी अत्यंत जोरात पाऊस पडल्यामुळं लई लोकांचं नुकसान झालेलं आहे आणि आपलं उजनी धरण शंभर टक्केपेक्षा जास्त पाणी भरलेलं आहे. आपलं सोलापूरचं दुर्भाग्य असं आहे की सोलापूरमध्ये सहा सात दिवसा आठ दिवसाला एकदा पाणी येत आहे, ते पण पाणी बेटायमी येत आहे. पाण्याचा काही टाईम नाही आहे. बारा वाजता येते, रात्री आठ वाजता रात्री आठ वाजता येते, कधी एकला येत आहे, कधी दोनला येत आहे. आणि आपल्या सोलापूरमध्ये जे नागरिक आहेत, कामगार वर्ग आहेत, जे रा दि दिवस दिवसभर काम करून थकून आपल्या घरी जातात रात्रीच्या वेळेस, कधी पण बेटायमी पाणी आल्यामुळं त्यांना अजून त्रास होत आहे. आपली एक एक मागणी आहे की सोलापूर शहरामध्ये जे मागील काही वर्षापासून आपण ऐकत आलो सोलापूरमध्ये पाणी भेटत नाही, पाणी येत नाही म्हणून, आणि आपल्या उजनी धरणामध्ये एवढं पाणी साठा अस असूनसुद्धा आपल्या सोलापूरला पाणी दुहेरी लाईन झाली आहे. पहिला सिंगल लाईन होती, आता दुहेरी लाईन आहे, तरीसुद्धा सोलापूरला पाणी येत नाही, पाणी भेटत नाही. सहा आठ दिवसाला पाणी येत आहे. आमची एकच मागणी आहे महानगरपालिका आयुक्त साहेबांना की सोलापूर शहरामध्ये वेळोवेळ पाणी यायला पाहिजे, एक निश्चित वेळ ठराविक वेळानुसार पाणी यायला पाहिजे. पाणी स सकाळी सहा वाजता किंवा सात वाजता असा एक वेळ देऊन दोन एक दोन दिवस आड पाणी यायला पाहिजे. पहिला आम्ही मान्य करत होतो की सोलापूरमध्ये पाणी येत नाही, ठीक आहे, दु दुष्काळ होतं, पाणी येत नव्हतं, पाणी उजनीमध्ये पाणी नव्हतं. आता पाणी असूनसुद्धा पाणी येत नाही म्हणजे हे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि जे दीक्षित नगर प्र प्रभाग एकोणीसमध्ये दीक्षित नगर येथे काही लोकांना मदत भेटलेली नाही आहे. काही कर्मचारी आले की येतो येतो म्हणून ते अजून त्यांच्याकडं गरीब लोकांकडं पोहोचलेले नाही आहेत. काही लोकांना मदत भेटली, काही लोकांना मदत भेटलेली नाही आहे. मी महानगरपालिका आयुक्त साहेबांना ही विनंती करतो की त्या लोकांना मदत भेटली पाहिजे, एवढंच बोलतो.